कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातून गुहागर तालुक्यातील शिक्षक आपल्या पत्नीसह हिंगोली इथं गावाला जाताना बेपत्ता तक्रार दाखल झाल्यानं मोठी खळबळ उडाली होती. गुहागर इथं शिक्षक म्हणून कार्यरत असलेले ज्ञानेश्वर काळूराम चव्हाण हे आपल्या पत्नी आणि दोन मुलांसह मूळ गावी हिंगोली इथं गणपतीसाठी मंगळवारी निघाले होते. गावी निघालेल्या या कुटुंबातील पती पत्नी यांचा संपर्क तुटला, त्यांचा कॉलही लागत नव्हता. ते गावी पोहोचले नाहीत, त्यामुळे गावातील नातेवाईक, गुहागर येथील मित्रमंडळी, नातेवाईक सगळे चिंतेत पडले. 2 दिवस अवघी पोलीस यंत्रणा युद्धपातळीवर कामाला लागली. मात्र आज गुरुवारी काही वेळापूर्वी गुहागर पोलीस ठाण्यात माहिती प्राप्त झाली असून हे कुटुंब गोंदवले येथील महाराजांच्या मठात सुखरूप असल्याची माहिती मिळाली आहे आणि सगळ्यांनीच सुटकेचा निश्वास सोडला. ही माहिती संबंधित पोलीस यंत्रणेनं गुरुवारी सकाळच्या सुमारास गुहागर पोलिसांना दिली आहे. महाराजांच्या मठाबाहेर तो नंबर असलेली बोलेरो गाडी दिसली आणि त्याचा तपास लागला. ते सुखरूप असल्याचं स्पष्ट झाल्यानं सगळ्यांनीच सुटकेचा निश्वास सोडला. याबाबत गुहागर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या व्यक्तींनी आपण गोंदवले इथं मठात 2 दिवस थांबणार आहोत याची त्यांनी कोणतीच कल्पना जवळच्या मित्रमंडळींना किंवा घरी नातेवाईकांनाही दिली नाही. त्यामुळे 2 दिवस मोठा गोंधळ उडाला. अखेर त्यांच्या एका मित्रानंच गुहागर पोलीस ठाण्यात बेपत्ता तक्रारीची नोंद केली. त्यांची शोधाशोध सुरू झाली. मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता चिपळूण परिसरात असताना त्यांचा शेवटचा संपर्क झाला होता. त्यानंतर मात्र त्यांचे दोन्ही मोबाईल फोन बंद येत असल्यानं कुटुंबियांची चिंता वाढली. त्यांच्याबरोबर त्यांची 2 लहान मुलंही होती. कार घेऊन ते निघाले. त्यांच्या गाडीचा क्रमांक, गाडीचा फोटो, या सगळ्या कुटुंबांचे फोटो, ही सगळी माहिती पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, पंढरपूर पोलीस यंत्रणेला माहिती देण्यात आली होती. गणेशोत्सवासाठी आपल्या कुटुंबासह गावी जाण्यासाठी चव्हाण गुरुजींनी गुहागरहून प्रवास सुरू केला होता. मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास ते चिपळूणला पोहोचले होते. त्यानंतर त्यांचा फोन बंद येत होता. अद्यापही त्यांच्याशी कोणताही संपर्क होऊ शकलेला नाही. त्यांचे कुटुंबीय त्यांना शोधण्यासाठी हिंगोलीहून निघाले होते. मात्र मित्र आणि नातेवाईकांकडे चौकशी सुरू केली आहे. गुहागर पोलीस ठाणे नापत्ता रजिस्टर नंबर 15/2025 दिनांक 28/8/2025 रोजी 7 वाजता दाखल करण्यात आला होता. ज्ञानेश्वर काळूराम चव्हाण, पत्नी स्मिता ज्ञानेश्वर चव्हाण, मुले पियुष ज्ञानेश्वर चव्हाण, शौर्य ज्ञानेश्वर चव्हाण हे दिनांक 26/8/2025 रोजी दुपारी 2:30 वाजता मुलांना तसेच त्यांना स्वतःला गणपतीची सुट्टी असल्यानं शृंगारतळी येथील घराला लॉक लावून त्यांच्या गावी खिल्लार, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली इथं जातो असं शेजारी राहणाऱ्या शशिकला विश्वकर्मा यांना सांगून त्यांच्याकडे घराची चावी देऊन त्यांच्या बलेनो गाडीसह निघाले होते. त्यांची गाडी कुंभार्ली घाट माता येथून सायंकाळी 5:45 वाजता पुढे सातारा दिशेनं पास झालेली CCTV कॅमेरामध्ये दिसत होती. परंतु पुढे त्यांची कार कुंभार्ली घाट माता येथून पुढे जाऊन नक्की कोणत्या दिशेनं गेली हे कळत नव्हतं.
बेपत्ता व्यक्तीचा घरून निघतानाचा मोबाईल बंद असल्याबाबत शेजारी राहणाऱ्या व्यक्तीला सांगितलं होतं. तरी मोबाईल CDR काढून सातारा जिल्ह्यातील CCTV फुटेजच्या मदतीनं तपास सुरू होता. तपास सुरू असताना गोंदवलेकर महाराजांच्या मठाबाहेर त्यांची गाडी आढळल्यानं त्यांचा शोध लागला. त्यांच्याकडे संबंधित पोलीस यंत्रणेनेही संपर्क केला असून ते सगळे सुखरूप असल्याची माहिती गुहागर पोलिसांना मिळाली आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाण. गणपती उत्सवाच्या सुट्ट्या पडल्यामुळं आणि काल आम्ही रत्नागिरीहून गावाकडे जात असताना अचानक त्या कुंभार्ली घाटाच्या त्या ठिकाणी पावसामध्ये आमचे मोबाईल भिजला आणि भिजल्या कारणामुळं निघालो त्यावेळेला बघतो तर मोबाईल स्विच ऑफ झालेला, दोन्ही मोबाईल काही ओपन झाले नाही. आणि दरम्यानच्या काळात आता काय करावं काय नाही काय समजत नव्हतं. आणि येत असताना रस्त्यामध्ये आम्ही नेहमीप्रमाणे या ठिकाणी गोंदवले हे एक आमचं एक श्रद्धास्थान आहे, या ठिकाणी आम्ही नेहमी येत असतो. आणि इथं आल्यानंतर एक हॉल्ट केला आणि हॉल्ट केल्यानंतर की आता आपण घरी जायचं ह्या उद्देशानंच असं आम्ही आता निघालो होतो. परंतु दरम्यानच्या काळामध्ये सर्व माझे मित्र बांधव आणि नातेवाईक आणि सर्व माझी सर्व काळजी करत होते आणि कोणाशी कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे मला या ठिकाणी बऱ्याच सर्वांना त्रास झाला. मी क्षमा मागतो सर्व यंत्रणेचा आणि सर्व काळजी करत होते त्याची मला जाणीव आहे. आणि मी या ठिकाणी माझ्या कुटुंबासमोर अगदी व्यवस्थित आणि सुखरूप आहोत. धन्यवाद.